श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणि नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, महर्षी अगस्तींची स्वारी जन्मेजयाला सांगत होती. जन्मेजया महिषासूर जगदंबेला सांगत होता, मंदोदरीने वीर अशा कोसल देशाच्या राजाला वीरसेनाला लग्न करण्यासाठी नकार दिला. तिने आईला पण सांगितलं की मला विवाह करण्याची अजिबात इच्छा नाही. त्यानंतर घटना अशी घडली की त्या मंदोदरीची एक धाकटी बहीण होती. तस्यास्तु भगिनी कन्या नाम्ना चेंदुमती शुभा विवाहयोग्या संजाता सुरूपावरजा यदा. मंदोदरीची लहानी बहीण इंदुमती जेव्हा तिचं स्वयंवर चंद्रसेनानी मांडलं, तिथे अनेक देशांचे राजे आले. त्या स्वयंवरात इंदुमतीने एका सामर्थ्यशाली राजाच्या गळ्यात वरमाला घातली. ते पाहून मंदोदरीच्या मनातली कामवासना तीव्र झाली. त्याच क्षणी तिने मद्र देशाच्या राजाला पाहताच हा मला आवडला आहे, याच्याशी माझा विवाह करून द्या अशी वडिलांना विनंती केली. मुलीचं म्हणणं ऐकून राजा आनंदित झाला. त्यांनी तात्काळ विवाहाची तयारी केली. मग त्या चारुदेष्ण राजाला रीतसर आमंत्रण दिल्या गेलं. त्याच मंडपात मंदोदरीचंही कन्यादान झालं. चंद्रसेनाची मोठी काळजी मिटली. त्याने भरपूर आंदन दिलं आणि मुलीची पाठवणी केली. चारुदेष्ण पत्नीसह आपल्या राज्याकडे निघून गेला. तसा तो सुद्धा राजे लोकांमध्ये प्रख्यात होता. मंदोदरीसह त्याने बराच काळ विलासात घालवला, पण तो मुळात स्वैराचारी होता. त्यामुळे पुन्हा तो दासी आणि गणिका यांच्यात रममाण होऊ लागला. एका दासीकडून ही वस्तुस्थिती मंदोदरीला कळाली. तेव्हा तिने काहीशा रागाने आणि उपहासाने त्या चारुदेष्ण राजाची कान उघडणी केली. त्यांनी मुकाट्याने सगळं ऐकून घेतलं. पण थोड्याच काळात पुन्हा मंदोदरीने त्याला एका साधारण अशा नीच कुलीन स्त्रीच्या सहवासात पाहिलं. त्यामुळे ती फार उद्विग्न झाली. तिने विचार केला की स्वयंवरात याला मी पाहिला तरी याची पारख मला झाली नाही, यांनी मला तर खरंच फसवलं. अरे अरे, क्षणिक मोहाला बळी पडून मी हे काय केलं? हा राजा फसवा आहे आणि निलाजरा आहे. पण आता पश्चाताप वाटला तरी काय उपयोग? अशा नवऱ्याबद्दल प्रेम तरी कसं वाटणार? खरोखर माझा धिक्कार असो, माझ्या जगण्याचा धिक्कार असो. आता मात्र मी काम सुखासकट सर्वच भोगांचा त्याग करते आणि सुखाने राहते. मी जे करू नये तेच केलं, म्हणून ही दुःखाची वेळ माझ्यावर मी स्वतः आणली. आता आत्महत्या करावी तर त्या पापापासून सुटका नाही. जन्मेजया ही सतत विचार करत होती, त्याचं फळ आपल्याला भोगावंच लागणार. बरं, आईवडिलांकडे जावं तर त्यांनासुद्धा सुख मिळणार नाही, कारण माझ्या मैत्रिणींमध्ये माझे हसू होणार. तेव्हा आता पतीशी संबंध तोडून वैराग्यपूर्वक इथेच राहावं हे उत्तम. महिषासूर म्हणाला, हे देवी, मग तिने सर्व सुखांचा आणि शरीर सुखाचा त्याग केला आणि दुःखी मनाने ती तिथेच राहिली. तेव्हा हे देवी, मी राजा आहे म्हणून मला नकार देऊ नको, नाहीतर कुणी सांगावं, पुढे शेवटी तुला सुद्धा त्या मंदोदरी सारखीच कामवासनेला बळी पडून एखाद्या मूर्खाशी अधीन व्हावं लागेल. तेव्हा स्त्रीच्या हिताचं माझं बोलणं ऐक, त्याप्रमाणे वाग, नाहीतर शेवटी तुझ्या वाट्याला खात्रीने दुःखच येईल. <laughs> जगदंबा हसली. ती म्हणाली, अरे मूर्खा, तू पाताळात जा, नाहीतर युद्ध तरी कर. मी सुद्धा तुझ्या सैन्यासह तुला मारून आनंदाने परत जाईल. जेव्हा म्हणून सज्जनांवर संकट येतं तेव्हा त्यांचं रक्षण करण्यासाठी देह धारण करत असते मी, नाहीतर हे दैत्या, मला जन्मही नाही आणि मरणही नाही. देवांचं रक्षण करण्यासाठी प्रसंगानुसार मी साकार होत असते, हे लक्षात घे. दुष्टा, तुला मारण्यासाठी देवांनी विनंती केल्यामुळे मी तुझा संहार करूनच शांत बसणार आहे. महिषा, मी तुला खरं तेच सांगते, आता तू पाताळात असुर नगरीत जा, नाहीतर युद्ध कर. मी मात्र तुझा सर्वस्वी नाश करणार आहे. हे जे मी सांगितलं ते सर्व सत्य आहे. हे ऐकल्यावर तो दानव युद्धाकरता सज्ज झाला.
महर्षी व्यास सांगतायत, जन्मेजया, त्याने हातामध्ये धनुष्य सज्ज केलं. त्याने धनुष्य आकर्ण खेचलं आणि धारधार बाण अविरतपणे तो जगदंबेवर सोडू लागला. देवीने सुद्धा त्याला आपल्या बाणांनी तसंच प्रत्युत्तर देण्याला सुरुवात केली. आपला विजय व्हावा या हेतूने दोघं एवढ्या त्वेषाने लढू लागले की देव आणि दैत्य यांना भय उत्पन्न झालं. त्याच वेळेला दुर्धर नावाच्या दैत्याने रणात प्रवेश केला. त्यानेही विषारी बाण जगदंबेवर सोडायला आरंभ केला. भगवतीचा क्रोध अधिकच वाढला. तिने अतिशय वेगाने काही बाणांचा वर्षाव केला की दुर्धर दैत्याचा त्यामुळे तात्काळ प्राण गेला आणि जसा मेघवर्षावाने पर्वताचा कडा तुटून पडतो तसा तो दांडदिशी कोसळून पडला. महावीर अस्त्र निपुण अशा त्रिनेत्र नावाचा दैत्य हे सगळं पाहून देवीवर धावून आला. जगदंबेनी त्याला सुद्धा त्याचप्रमाणे मारलं. महिषाला मोठं नवल वाटलं की महावीर अस्त्र निपुण अशा त्रिनेत्राला जगदंबेनी तर मारलंच, पण त्यासरशी अंधकासुराने रणात जेव्हा प्रवेश केला तेव्हा एका लोखंडी गदेच्या घावाने तिने त्याही असुराला तात्काळ जागेवरती पाडलं. अशा प्रकारे सर्वच असुर मारल्या गेले. महिषाला मोठं आश्चर्य वाटायला लागलं. त्याने देवीवर बाणांचा वर्षाव जोरात सुरू केला. देवीने ते बाण तर चपळाईने तोडून टाकलेच, पण एक गदेचा प्रहार त्या भयानक अशा महिषासुरावर केला. काय सांगावं राजा, घटकाभर हा राक्षस बेशुद्ध झाला. पण बेशुद्ध होऊन थोडी तो मेला, तात्काळ सावध झाला. त्याने फार रागाने सिंहाच्या डोक्यात गदा मारली. सिंहाने सुद्धा नखांनी त्याला ओरबाडून काढलं. मग महिषाने मानवी शरीर सोडलं आणि सिंहरूप घेऊन देवीच्या सिंहावर त्यांनी हल्ला केला. तो सिंह झाला असे पाहून कोपाने देवीने तीक्ष्ण बाणांचा त्याच्यावर पाऊस पाडला. क्षणार्धात त्या सिंहाच्या ठिकाणी एक पर्वताकार हत्ती उत्पन्न झाला. त्यांनी मोठमोठे पर्वतांचे सुळके सोंडेने उपटून देवीवर फेकायला सुरुवात केली. देवीने आपल्या बाणांनी ते सर्व छिन्न विच्छिन्न केले आणि ती हसत सुटली. तोच सिंहाने त्याच्या गंडस्थळावर उडी मारली आणि त्याला आपल्या नखांनी ओरबाडू लागला.
तेव्हा महिषासुराने सिंहापेक्षाही बलशाली अशा शरभाचं रूप धारण केलं. तो 8 पायांचा शरभ झाला. त्या प्रसंगी जगदंबेने हातातल्या तलवारीने त्याच्यावर खण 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 वार करायला सुरुवात केली. त्यानेही उलटून देवीवर हल्ला चढवला. तेव्हा दोघांची फार भयानक झटापट झाली. मग पुन्हा ते शरभाचं रूप टाकून त्यांनी आपले मूळचे रेड्याचे रूप धारण केले. शिंग उगारून देवीवर प्रहार केला. तो शिंगांनी आणि शेपटींनी एकाच वेळेला देवीला झोडपून काढू लागला. तो अजिंक्य दैत्य शेपटीने पर्वतांची शिखरं उपटून गोफणीप्रमाणे गरगर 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 फिरवून देवीवर फेकू लागला. तो जगदंबा खदखदा हसायला लागली. अगं जरा थांब, तुझ्या रूपाचा, तारुण्याचा आणि तुझा एकाच वेळेला अंत करतो. म्हणून तो चवताळून मदमस्त होऊन आव्हान देत जगदंबेवरती धावून आला. ज्या दुष्टांनी तुला पुढं करून मला जिंकण्याचं ठरवलंय त्या कपट्यांचा सुद्धा मी संहार करतो, पण तत्पूर्वी तुला मारतो, असा मोठमोठ्याने तो ओरडू लागला. राजा, त्यावेळेला जगदंबा म्हणाली, अरे दुरात्म्या, गर्व करू नको आणि रण सोडू नको. तुझा नाश लवकरच करते आणि देवांची भीती नष्ट करते. अरे नीचा, तू पापी आहेस. तू देवांना त्रास दिलाय, मुनिजनांना भयभीत केलाय. महर्षी व्यास सांगायला लागले, जन्मेजया, एवढं बोलून जगदंबेने सुरेने भरलेले सोन्याचे पात्र हाती घेतले आणि ती घटघटा सुरा पिऊ लागली. यथेच्छ द्राक्षरसाचं सेवन झाल्यावर ती उन्मत्त होऊन हाती त्रिशूल घेऊन दैत्यावर धावली. ते पाहून देव आनंदित झाले. त्यांनी देवीवर फुलं उधळायला सुरुवात केली आणि तिचा जय जयकार केला. दुंदुभी वाजविल्या. ऋषीमुनी, सिद्ध, गंधर्व, पिशाच, नाग आणि किन्नर अंतराळात गोळा झाले. त्या मायावी दैत्याने क्षणोक्षणी अनेक रूप बदलत देवीवर प्रहार करण्याला आरंभ केला. तेव्हा चंडिकेने रागारागाने तांबारलेल्या डोळ्यांनी पाहत त्या पापी महिषासुराच्या छातीत त्रिशूळ खुपसला. त्या क्षणी तो असुर वेदनेमुळे शुद्ध हरपून खाली पडला, पण तो पुन्हा क्षणात सावध झालेला पाहिला. मग त्याने फार जोरात देवीवर आपल्या खुरांनी प्रहार केला. वारंवार लाथा मारून तो अत्यंत विकटपणाने हसून मोठमोठ्याने गर्जना करू लागला. त्या गर्जनेमुळे देवांच्या हृदयात तर धडकी भरलीच. देवीने तेव्हा उत्तम आस असलेले हजारो दातांचे चक्र उचलले आणि ती म्हणाली, मूर्खा, आज तुझी मान या चक्राने चिरून टाकते, क्षणभर थांब.
आत्ताच तुला मी यमाघरी धाडते. देवीने चक्र सोडता क्षणी दैत्याचं मस्तक तुटून पडलं. राजा, त्याच्या मानेतून लाल भडक रंगाचे रक्त एखाद्या पाटाप्रमाणे वाहू लागलं. त्याचं डोकं तुटलेलं धड काही काळ धावत सुटलं, खाली पडलं. देवांना आनंद झाला आणि देवांनी मोठमोठ्याने जगदंबेचा जय जयकार केला. जगदंबा माता की जय, जगदंबा माता की जय. सिंहाने रणांगणातून पळून जाणाऱ्या दैत्यांना ओढून त्याचं मांस अधाशासारखं खायला सुरुवात केली. क्रूर महिषासूर मारला गेल्यामुळे उरलेले दैत्य जीव घेऊन पाताळात पळाले. सर्व ऋषी, मानव, देव, साधू आनंदित झाले. देवीने सुद्धा आपले उग्र रूप सोडले आणि ती शांत झाली. सर्व देव देवीची स्तुती करायला त्या ठिकाणी एकत्र झाले. सगळ्या देवांनी जगदंबेची उत्तम अशी स्तुती केली. ती काय केली, कशी केली, ऐकूया उद्याच्या भागात. जय जय रघुवीर समर्थ.